सोलापूर शहर उत्तरमधून सलग पाचव्यांदा विजयी झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांचा सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा आमदार म्हणून विजयकुमार देशमुख यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांचा 54,000 मतांनी पराभव करून विजय प्राप्त केला. या प्रित्यर्थ शनिवारी सायंकाळी हिरेहब्बू वाड्यात हलग्यांच्या निनादात फटाके फोडून आमदार विजयकुमार देशमुख यांचं जल्लोषपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पूजास्थानाचं दर्शन घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दरम्यान ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते फेटा बांधून, शाल पांघरून, पुष्पहार घालून आमदार विजयकुमार देशमुख यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी उपस्थित होते.
शहर उत्तर विधानसभाचे 4 वेळा आमदार झाले. ही पाचव्यांदा निवडून येणारे सिद्धेश्वर यात्रेतील मानकरी विजयकुमार देशमुख हे 55,000 मतांनी निवडून आले आणि या सर्व मतदारसंघातील सर्व मतदारांना माझे हार्दिक शुभेच्छा आहे.